नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधान आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या ताई दादांनो, 10 जूनला वार मंगळवारला आलेली आहे vatpurnima. तर ही vatpurnima जी आहे तर ती खूप खास आणि खूप महत्त्वाची आहे. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला vatpurnima साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार या दिवशी सावित्रीने तिचा नवरा सत्यवानाचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. त्यामुळे विवाहित स्त्रिया आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात. यंदा vatpurnima ही मंगळवार 10 जून वार मंगळवारला या दिवशी साजरी केली जाणार आहे. मंगळवारी आपल्याला काहीच नाही केलं तरी चालेल, परंतु घरामध्ये फक्त आपल्याला ह्या एका झाडाचं मूळ जे आहे तर ते आणायचं आहे. यामुळे घरात चहूबाजूने पैसा येईल. आपल्या घरातील जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर हे जन्मांजन्मीचं संपून जाईल. असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि कोणत्या झाडाचं मूळ आपल्याला घरी घेऊन यायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं आवर्जून लिहा. तर त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी तिचा पती सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे या दिवशी vatpurnima साजरी करण्याची पद्धत आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. विवाहित स्त्रिया नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेला वडाच्या झाडाचं पूजन करतात. त्याचबरोबर वटसावित्रीच्या व्रताला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. 7 जन्म आपल्याला एकच नवरा मिळावा यासाठी महिला हे व्रत करत असतात. वटपौर्णिमेची जी तारीख आहे तर ती 10 जून वार मंगळवार आहे. पौर्णिमा तिथीचा प्रारंभ 10 जूनला सकाळी 11 वाजून 35 मिनिटांपासून सुरू होणार आहे आणि पौर्णिमा तिथीची जी आहे तर ती 11 जूनला दुपारी 1 वाजून 3 मिनिटांनी संपणार आहे. तर वटपौर्णिमेच्या व्रताच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त सकाळी आपल्याला 11 वाजून 55 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 51 मिनिटांपर्यंत असणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तांपासून पूजाविधीला सुरुवात करणे खूप शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतची वेळ ही अतिशय उत्तम असते. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी सकाळी लवकर उठावं, स्नान करावं, देवपूजा करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते, त्यामुळे वडाच्या झाडाच्या पूजेसाठी लागणारं साहित्य हे गोळा करावं. वडाच्या पूजेसाठी धूप, दीप, दिवा, दिव्यासाठी वात, दिव्यातील तेल अथवा तूप, माचीस, अगरबत्ती, हार, फुलं असं संपूर्ण पूजेचं ताट, 5 फळं, सुवासिनींची शृंगाराचं सामान, वडाला बांधण्यासाठी धागा हे सामान एकत्रित करावं. मुहूर्त पाहून साडी नेसून शृंगार करून वडाच्या झाडाची पूजा करावी. या दिवशी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत उपवास देखील केला जातो. काही ठिकाणी हा उपवास जो आहे तर तो दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तुमच्याकडे जशी प्रथा असेल, पद्धत असेल त्यानुसार तुम्हाला हे व्रत करायचं आहे. संध्याकाळी सूर्यास्तानंतर वटपौर्णिमेचा उपवास सोडावा आणि व्रताची सांगता करावी. काही जण वटपौर्णिमेला निर्जली उपवास करतात, परंतु तुम्ही फळे खाऊन देखील हा उपवास करू शकता. तर अशा पद्धतीने वटपौर्णिमेची पूजेची संपूर्ण माहिती आपण बघितलेलीच आहे. त्यानंतर आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण का आपण खूप खूप वेळा खूप कष्ट मेहनत करतो, राब राब राबतो, परंतु तरीही आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ जी आहे तर ती काही वेळा मिळत नसेल. सतत घरामध्ये पैशांच्या अडचणी येत असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, आपल्या घरामध्ये दुःख दारिद्र्य येत असेल. त्याचबरोबर बघा, आपण खूप कष्ट आणि मेहनत करतो, परंतु कुठेतरी आपल्या कुंडलीतील ग्रह जे आहेत तर ते कमजोर झालेले असतील. त्यावेळेस या पवित्र तिथी पृथ्वी तलावरती असतात, ज्या त्यावेळेस पृथ्वी तलावरती रोजच्या तुलनेपेक्षा जी सकारात्मक लहरी आहे तर ती कितीतरी सहस्रपटीने कार्यशील असते आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला देखील समर्पित असते आणि धनाची देवी माता लक्ष्मीची पौर्णिमेच्या दिवशी पूजा, सेवा, उपासना केली जाते. तर नक्कीच आपल्याला त्याचे जे काही फायदे आहे, लाभ आहे तर ते बघायला मिळत असतात. बघा, vatpurnima हा जो दिवस आहे ना तो खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी पृथ्वी तलावरती जी सकारात्मक लहरी असतात ना तर त्या खूप सहस्रपटीने कार्यशील असतात. त्या लहरींचा फायदा आपल्याला होत असतो. तुमच्या घरामध्ये सतत अडचणी अडथळे येत असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल का, घरामध्ये आलेला पैसा आजारपणामध्ये किंवा संकटामध्ये खर्च होऊन जात असेल, आपल्या घरामध्ये सतत तुम्हाला जर दारिद्र्य वाटत असेल, अशा ज्या काही तुमच्या समस्या आहेत तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारची अशी झाडं झुडपं असतात, त्यामध्ये वड असेल, पिंपळ असेल, बेलाचं झाड असेल, अशोकाचं झाड असेल, शमीपत्राचं झाड असेल, अनेक प्रकारच्या झाडांची पूजा आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये करत असतो. जसं की औदुंबराचं झाड असेल, कारण यामध्ये दैवी शक्ती ज्या आहेत तर त्या निवास करत असतात आणि त्या दैवी शक्तींचा लाभ जो आहे, फायदा जो आहे तर हा आपल्याला नक्कीच मिळत असतो. आता वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो, कारण वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांचं वास्तव्य असतं आणि त्या वडाच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या घरातील सर्व दुःख दारिद्र्य दूर होऊन आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळतं. संसार हा सुखी होतो, भरभराटीचा होतो. आणि त्याचबरोबर वडाच्या झाडाला हे जो 100 वर्षापेक्षाही जास्त आयुष्य असल्यामुळे आपल्या घरामध्ये सुद्धा अकाली जे काही मृत्यूचं प्रमाण आहे तर ते कमी होतं. अशा अनेक ज्या काही गोष्टी आहेत तर त्या आपल्या धर्मग्रंथामध्ये आपल्याला बघायला ऐकायला मिळत असतात. त्यातलाच हा जो एक उपाय आहे तर तो आपल्याला आवर्जून करायचा आहे. आपल्याला वडाच्या झाडाचं मूळ जे आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे आणि त्यापासून हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता तुम्ही वडाच्या झाडाचं मूळ जे आहे तर ते तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे तुम्ही पूजेसाठी जाणार असाल तिथे तुम्हाला जायचं आहे. आणि आता तुम्ही म्हणाल की आम्ही घरीच नर्सरीमधून हे झाड आणलेलं आहे किंवा आमच्या घरीच आहे, त्यापासून तुम्ही हा उपाय करू शकता, तर अजिबात नाही. तुम्हाला हा जो उपाय आहे तर ते अगदी खूप मोठं जुनं पुराणं झाड झालेलं असावं. बघा, ज्याला पारंब्या आहेत वगैरे असलेला अशा झाडांजवळ तुम्हाला जायचं आहे आणि तिथेच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. फक्त विश्वास, भक्ती आणि कष्ट कर्म चांगली ठेवा, श्रद्धा ठेवून तुम्ही उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्या उपायांचं, सेवेचं फळ जे आहे तर ते मिळणार आहे. सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता. अगदी रात्री जरी तुम्हाला करायचा असेल करू शकता. फक्त यासाठी तुम्हाला एक तांब्याभर किंवा लोटाभर पाणी घ्यायचं आहे, शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडेसे तांदूळ जे असतात ते मिक्सरमध्ये तुम्हाला वाटायचे आहे आणि त्याची पेस्ट जी आहे तर ती त्या पाण्यामध्ये तुम्हाला मिक्स करायची आहे. त्यानंतर थोडीशी हळद तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. जेव्हा जिवा घ्यायचा आहे आणि एक लवंग घ्यायची आहे आणि तुम्हाला वडाच्या झाडाजवळ जायचं आहे. आता तुमची पूजा वगैरे संपूर्ण झाल्यानंतर सेपरेट तुम्ही हा उपाय करायचा आहे. हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला वडाच्या झाडाला प्रदक्षिणा मारत असताना 5 वेळेस अर्पण करायचं आहे. वटकेश्वर महादेवाचं जे नाव आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. ओम वटकेश्वर महादेव, वटकेश्वर महादेव असं म्हटलं तरी सुद्धा चालणार आहे. यानंतर तुम्हाला तिथे तिथेच न हा उपाय तुम्हाला तिथेच करायचा आहे. त्यानंतर तो झाडाचं तुम्हाला थोडंसं एक मूळ जे आहे तर ते काढायचं आहे. दिवा वगैरे अगोदरच लावून घ्यायचा आहे, लवंग तिथे ठेवायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या झाडाचं जे मूळ आहे तर ते थोडंसं घ्यायचं आहे आणि तिथे तुम्हाला नमस्कार करून वटकेश्वर महादेवांना सांगायचं आहे की माझ्या घरातील ज्या काही पैशांच्या अडीअडचणी अडथळे आहे, इतर ज्या काही समस्या आहेत तर त्या सर्व दूर होऊ द्या, तुम्हाला तिथे सांगायचं आहे आणि ते मूळ घरी घेऊन यायचं आहे आणि घरी हे मूळ तुम्हाला तुमच्या पर्समध्ये पाकिटामध्ये ठेवायचं आहे किंवा मग तुम्ही तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. अगदी तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये एखाद्या धाग्यामध्ये जरी हे मूळ बांधलं तरी सुद्धा चालेल. सर्वांनाच माहीत आहे की वडाच्या जे मूळ आहे तर ते किती लांब असतं, लांब पसरत जातं. अशाच पद्धतीने आपल्याकडे पैसा सुद्धा खूप आकर्षित होतो या मुळामुळे. तर असा हा प्रभावी उपाय तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही जर केला तर नक्कीच तुम्हाला त्याचे लाभ जे आहे तर ते बघायला मिळतील. तुम्ही करून बघा, त्याचा लाभ होईल. किती वेळ ठेवायचं, तुम्ही कितीही दिवस ठेवू शकता, काही अडचण नाहीये. फक्त जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर मग तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करता येणार नाही. तर हा जो उपाय आहे तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा खूप चांगला लाभ जो आहे तर तो नक्कीच बघायला मिळेल. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. तर ज्याला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया एखाद्या छानशा व्हिडिओसोबत, छानशा माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साई.